नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यशोदा अकॅडमीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास आयुक्तालयासाठी संरक्षण अधिकारी या पदासाठी एक आज पेपर झालेला आहे. 30 जानेवारी 2026 रोजी झालेला आहे आणि तो Shift 1चा असणार आहे पेपर. ह्यावरती आपण मेमरी बेस क्वेश्चन जेवढे आहेत, म्हणजे जेवढे क्वेश्चन माझ्यापर्यंत आलेले आहेत तेवढ्या क्वेश्चनचा आपण डिटेलमध्ये ॲनालिसिस करणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जे पण विद्यार्थी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात प्रथम आपण GSचे सर्व क्वेश्चन बघून घेऊया आणि त्याचं पूर्ण आपण डिटेलमध्ये विश्लेषण करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे कीर्ती. कीर्तीचा फुल फॉर्म विचारला होता, तर कीर्तीचा फुल फॉर्म काय आहे? Khelo India Rising Talent Identification हा त्याचा फुल फॉर्म आहे. हा लक्षात ठेवा, दुसऱ्याही परीक्षेसाठी तुम्हाला उपयोगी ठरू शकतो. आणि हा जो प्रोग्राम आहे तो मार्च 2024मध्ये लॉन्च करण्यात आला होता आणि ह्याच्यासाठी 9 ते 18 वर्षाचा एज ग्रुप आहे. आणि ह्याचं मेन उद्दिष्ट काय आहे तर खेळामध्ये सहभाग घेण्यासाठी प्रोत्साहन देणे हे त्यामागचं उद्दिष्ट आहे. हे उद्दिष्टसुद्धा लक्षात ठेवा. काय full form? Khelo India Rising Talent Identification हा फुल फॉर्म लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया. सत्यशोधक समाजाबद्दल एक प्रश्न होता. आता सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी केलेली आहे तर महात्मा ज्योतिराव फुले यांनी केलेली आहे. कधी केलेली आहे? 24 सप्टेंबर 1873ला केलेली आहे. तसंच महात्मा फुलेंनी 1863मध्ये काय केलं होतं तर बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली होती. परत 1848मध्ये त्यांनी पुण्यामध्ये काय केलं होतं तर पहिली मुलीची शाळा सुरू केली होती 1848मध्ये. 1863मध्ये काय केलं होतं तर बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना आणि 1863मध्ये काय केलं होतं तर सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. हे पॉईंटसुद्धा लक्षात ठेवा. 3. पुढचा प्रश्न बघूया. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणाचा असा प्रश्न आला होता, तर तो कोणाचा आहे तर ताराबाई शिंदे यांचा आहे. ताराबाई शिंदे यांचा आहे, जो की 1882मध्ये पब्लिश करण्यात आला होता. पुढचा प्रश्न, पुण्यामधली मृदेचा प्रकार विचारलेला आहे. पुण्यामधली तर ती कुठली आहे? रेगूर मृदा, जिला काळी मृदासुद्धा म्हटलं जातं. जिथे कापसाचं पीक जास्त घेतलं जातं त्यामुळे तिला कापसाची मृदासुद्धा म्हटलं जातं. आता ही का काळी मृदा, हे का ह्याला काळी मृदा रेगूर मृदा म्हणतात तर बेसाल्ट खडकापासून तयार झालेली आहे.
आणि ह्याच्यामध्ये कापूस, ऊस आणि बाजरी असे अनेक पिके घेतली जातात. आणि ह्याच्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त असते या काळ्या मृदेमध्ये. हे पॉईंट लक्षात ठेवा. आता दुसऱ्या मृदा पण बघूया. आता पश्चिम घाटामध्ये जांभी मृदा आढळते, जांभी मृदा. आणि तांबडी मृदा ही विदर्भामध्ये आढळते. म्हणजे थोडक्यात जर बघितलं, हा जर महाराष्ट्राचा नकाशा झाला तर इथे जे आहे हा भाग जो कोकणाचा भाग आहे इथे कुठले आढळते तर जांभी मृदा आढळते. आणि हा जो भाग आहे, हा जो महाराष्ट्र पठाराचा भाग आहे तिथे काळी मृदा आढळते. आणि जी तांबडी मृदा आहे ही विदर्भामध्ये आढळते. हे लक्षात ठेवा, हे पॉईंट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. 5 किंगडम्स क्लासिफिकेशन कोणी केलं तर ते कोणी केलेलं आहे तर RH Whittaker यांनी केलेलं आहे. आता सर्व जे क्लासिफिकेशन आहे ते आपण बघूया, म्हणजे थोडक्यात बघूया. आता 2 किंगडम क्लासिफिकेशन कोणी केलं तर कार्ल लिनसनं केलं होतं. त्याने काय केलं होतं, प्लांटी आणि ॲनिमेलियामध्ये त्याने विभाजन केलं होतं. 3 किंगडममध्ये कोणी केलं होतं क्लासिफिकेशन तर हेकलने केलं होतं. त्यानं फक्त काय केलं, आधीच कार्ल लिनियसनं प्लांटी आणि ॲनिमेलिया दिला होता, त्याच्यामध्ये त्यानं फक्त प्रोटिस्टा ॲड केलं. 3 किंगडम कोणी दिलं, हेकेलनं दिलं. 4 किंगडम हे कोपलँडनं दिलं होतं, कोपलँड. ठीक आहे. आणि त्यानं काय केलं, फक्त एक्स्ट्रा अजून काय ॲड केलं, मोनेरा ॲड केलं कोपलँडनं. म्हणजे आधी कार्ल लिनियसनं प्लांटी आणि ॲनिमेलिया केलं होतं, नंतर हेकेलनं प्रोटिस्टा ॲड केलं, नंतर कोपलँडनं काय केलं, मोनेरा ॲड केलं. आणि नंतर 5 किंगडम क्लासिफिकेशन कोणी दिलं तर RH Whittaker यांनी दिलं. हे लक्षात ठेवा. आता हे कसं लक्षात ठेवा, हे के ल असं 3 अक्षरावरनं 3 किंगडम, परत 4 अक्षरावरनं कोपलँड, ह्याच्यावरनं 4 किंगडम असं लक्षात ठेवू शकतो. ठीक आहे. आता व ह ट क र हे 5 अक्षरावरनं 5 किंगडम असं लक्षात ठेवा, ट्रिक. ठीक आहे. आणि परत चॅटन एक होता, त्याने काय केलं तर सजीवांना आदी केंद्रकी आणि दृश्य केंद्रकी यामध्ये त्यांनी विभाजन केलं, म्हणजेच प्रोकॅरियोटिक आणि युकॅरियोटिकमध्ये. हा सुद्धा पॉईंट लक्षात ठेवा, परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. सेल मेम्ब्रेन फ्लुइडबद्दल एक म्हणजे प्रश्न होता की कशामध्ये फ्लुइड असतं, तर सायटोप्लाझममध्ये फ्लुइड असतं, जो की प्लाझ्मा मेम्ब्रेनमध्ये असतो. ठीक आहे, सायटोप्लाझम. आणि जो प्रोटोप्लाझम जो असतो तो, त्या प्रोटोप्लाझमबद्दल एक पॉईंट लक्षात ठेवा, तो हा जो शब्द आहे हा पुरकिंजे यांनी दिला.
हा शब्द हा सुद्धा लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे. आता सेलबद्दल अजून थोडेसे महत्त्वाचे पॉईंट बघूया. तर सेलचा शोध कोणी लावला? तर रॉबर्ट हुकने लावला, रॉबर्ट हुक. ठीक आहे. पण ही जिवंत पेशी नव्हती, तर ही मृत पेशी होती. ठीक आहे. आणि जर जिवंत पेशी म्हटलं तर लिओन हुक यांनी लावला, लिओन हुकने. ठीक आहे, यांनी जिवंत पेशीचा लावला. आणि जर न्यूक्लियसचा, केंद्रकाचा शोध कोणी लावला तर म्हटलं तर ते रॉबर्ट ब्राऊन होते. हे तीन व्यक्ती महत्त्वाचे आहेत, लक्षात ठेवा. आता जसं आपल्या शरीराला काही अवयव असतात, म्हणजे जसं फुफ्फुस झालं, हृदय झालं, असे काही जे अवयव असतात, तसं सेललासुद्धा अवयव असतात, जसे की endoplasmic reticulum, Golgi apparatus, lysosomes, vacuoles, mitochondria. हे सर्वाबद्दल आपण थोडंसं एकदा फक्त डिटेलमध्ये बघूया, फक्त थोडक्यात बघूया. तुम्हाला डायरेक्ट डायग्राम दाखवतो. हे प्लांट सेल आहे आणि हा ॲनिमल सेल आहे. आता ह्या दोघांमध्ये एवढे सेम अवयव असतात. ठीक आहे. फक्त ॲनिमल सेलला लायझोझोम असतो आणि व्हॅक्युल्स हे थोड्या प्रमाणात असतात, म्हणजे छोटी असतात ते. आणि जर असं विचारलं सगळ्यात मोठा व्हॅक्युल्स कोणाचा असतो, तर ॲनिमल्सचा नसतो, तो प्लांट सेलचा सर्वात मोठा व्हॅक्युल्स असतो आणि ॲनिमल सेलचा हा छोटा असतो, जर दोघांची तुलना केली तर. आणि सेल वॉल ही फक्त प्लांट सेललाच असते, ॲनिमल सेलला ही सेल वॉल नसते, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आता हे जो आहे हे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आहे आणि त्याच्यावरती हे जे आहे छोटे छोटे दिसतात हे काय तर रायबोझियम आहेत. ठीक आहे. आता हे एंडोप्लाझमिक रेटिक्युलम जे आहे त्याचं काम काय आहे? आता त्याच्यामध्ये दोन असतात. एक एंडोप्लाझमिक रेटिक्युलममध्ये काय काय असतात? दोन असतात, एक स्मूथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम आणि एक रफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम. आता स्मूथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलमचं काय काम आहे तर ते लिपिड सिंथेसिसचं काम करतात आणि जे रफ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम असतात का नाही ते काय करतात तर प्रोटीन सिंथेसिसचं काम करतात. हे लक्षात ठेवा. रफ काय करतात तर प्रोटीनचं आणि स्मूथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम काय करतात? लिपिड. हा पॉईंट लक्षात ठेवा. परत गोल्गी ॲपरेटस पण असतं. हे काय करतात? पोस्ट ऑफिससारखं कार्य करतात. असा प्रश्न येऊ शकतो direct, who work as a post office, तर ते कोण असतात? गोल्गी ॲपरेटस असतात. म्हणजे ते काय करतात? पॅकेजिंगचं काम करतात. प्रोटीन्स आणि लिपिड्सला पॅकेजिंगचं काम करतात ते गोल्गी ॲपरेटस. परत लायझोझोम्स असतात जे सेलला क्लीन करायचं काम करतात, म्हणजेच थोडक्यात डायजेस्टिंग करतात. जे फॉरेनचे एखादा काही आला घटक किंवा काहीतरी तर त्यांना ते डायजेस्ट करण्याचं ते काम करतात, म्हणजे क्लीन करतात थोडक्यात. किंवा त्या जुन्या डॅमेज ज्या एखाद्या सेल असतात, सेल ऑर्गॅनिस असतात, त्यांना पण ते डायजेस्ट करण्याचं काम लायझोझोम्स करतात, हे लक्षात ठेवा. परत मायटोकॉन्ड्रिया, मायटोकॉन्ड्रियाला काय म्हटलं जातं तर पॉवर हाऊस ऑफ सेल असं म्हटलं जातं मायटोकॉन्ड्रियाला. हा पॉईंट लक्षात ठेवा. आणि हे म्हणजे हे यांचं जरा विचित्रच असतं, थोडं यांचं वेगळंच असतं. काय का, कारण की त्यांना स्वतःचा DNA आणि स्वतःचा रायबोझोम्स असतो. विचित्र असतात जरा ते, युनिक असतात. त्यांच्याकडे युनिक काय फीचर आहे तर ते स्वतःचा त्यांच्याकडे DNA आणि रायबोझोम्स असतो. ह्याच्यामुळे काय करतात ते स्वतः प्रोटीन बनवतात. आणि ह्यांच्यासारखंच प्लांट सेलमध्ये काय असतात तर प्लास्टिड्स असतात. त्यांच्याकडे पण सुद्धा स्वतःचा DNA आणि रायबोझोम्स असतो. ह्या पॉईंटसुद्धा लक्षात ठेवा. आणि अजून एक फक्त बघायचं आहे व्हॅक्युअल्स. त्यांच्याकडे काय काम असतं तर स्टोरेजचं काम असतं. आता आपण अजून एकदा परत थोडक्यात बघूया. जे आपण स्मूथ एंडोप्लाझमिक रेटिक्युलम बघितलं ते काय करतात तर lipid synthesis. Rough endoplasmic reticulum काय करतात तर प्रोटीन सिंथेसिस. गोल्गी ॲपरेटस काय करतात तर ते पोस्ट ऑफिस म्हणून काम करतात. लायझोझियम काय करतात तर डायजेशनचं काम करतात. हा पॉईंट लक्षात ठेवा. आणि मायटोकॉन्ड्रियाला काय म्हणतात तर ऊर्जा केंद्र म्हणतात, म्हणजेच पॉवर हाऊस ऑफ सेल्स. ठीक आहे. आणि व्हॅक्युल्स काय करतात तर स्टोरेजचं काम करतात. हे पॉईंट लक्षात ठेवा, डायरेक्ट तुम्हाला वन लाईनरला प्रश्न येऊ शकतो. आणि हा एक पॉईंट लक्षात ठेवा, जर असं सेंटेन्स फॉर्ममध्ये येऊ शकतो की व्हॅक्युल्स हे कोणाच्या मोठे असतात तर प्लांट सेलच्या मोठे असतात आणि स्मॉल कोणाचे असतात तर ॲनिमल सेलच्या छोटे असतात. हे लक्षात ठेवा हा पॉईंट. आणि प्लांट सेलला सेल वॉल असते, ॲनिमल सेलला सेल वॉल नसते, त्यांना डायरेक्ट काय असते तर सेल मेम्ब्रेन असते. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया आता. ॲडेनिनसोबत पेअर म्हणजे DNAमध्ये डबल हेलिक्स ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ॲडेनिनसोबत कुठली पेअर असते असा प्रश्न विचारलेला होता. तर कुठली असते? ॲडेनिनसोबत ही थायमाइन ही पेअर असते आणि सायटोसिनसोबत गुआनाइन ही पेअर असते. म्हणजे ए सोबत टी असते आणि सी सोबत जी पेअर असते, हे लक्षात ठेवा. ATGC असं लक्षात ठेवा. हे कशामध्ये झालं? DNAमध्ये झालं. आणि फक्त इथे फक्त RNAमध्ये काय होतं, थायमिनच्या जागी काय येतं तर युरॅसिल येतं, युरॅसिल. बाकी हायचं सेम असतं RNAमध्ये. म्हणजे RNAमध्ये काय होणार, ॲडेनिनसोबत कोण असणार, युरॅसिल असणार आणि सायटोसिनसोबत गुआनाइन असणार, हे लक्षात ठेवा. बाकी DNAमध्ये सेम असणार. ठीक आहे, DNAमध्ये ॲडेनिन आणि थायमिन असणार आणि सायटोसिनसोबत गुआनिन असणार, फक्त थायमिनच्या जागी युरॅसिल येणार RNAमध्ये. हा पॉईंट फक्त लक्षात ठेवा.
आता करंट बेस एक क्वेश्चन होता, USAची डिफेन्स सिस्टीमचं नाव विचारलेलं होतं, तर ती कुठली आहे? गोल्डन डोम डिफेन्स सिस्टीम ही USची आहे. ठीक आहे. अशीच एक इस्रायलची सुद्धा आहे, तिचं नाव काय आहे तर आयर्न डोम आहे, आयर्न डोम डिफेन्स सिस्टीम. हा पॉईंटसुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. 10वी अनुसूचीवरती विचारलेला होता, शेड्यूलवरती विचारलेला होता, तर 10वी अनुसूची कशाच्या रिलेटेड आहे तर पक्षांतर बंदीच्या रिलेटेड आहे. आणि ह्याच्या रिलेटेड घटनादुरुस्ती कुठली आहे तर 52वी घटनादुरुस्ती आहे. 52वी घटनादुरुस्ती 1985 घटनादुरुस्तीसुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघूया. 92वी घटनादुरुस्ती विचारलेली आहे, कशाच्या रिलेटेड आहे तर आधी सर्व बघूयात. ही घटनादुरुस्ती आहे भाषांच्या रिलेटेड आहे. आता भाषा रिलेटेड सर्व आपण घटनादुरुस्ती एका ह्याच्यामध्ये बघूया. सर्वात प्रथम 21वी, ज्याच्यामुळे सिंधी भाषा ॲड झाली, 15वी. नंतर 71वी घटनादुरुस्ती, ज्याच्यामध्ये कोकणी, मणिपुरी आणि नेपाळी या तीन भाषा ॲड झाल्या. आणि नंतर 92वी घटनादुरुस्ती, जर लक्षात राहत नसेल तर 21 आणि 71 92 असते. ठीक आहे. आणि 92वी घटनादुरुस्तीने कुठल्या झाल्या भाषा ॲड तर बोडो, डोंगरी, मैथिली आणि संथाली, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. आणि 96वी घटनादुरुस्तीसुद्धा झाली होती, त्याच्यानं फक्त काय केलं तर ओरियाचं नाव ओडिया केलं. जर असा प्रश्न विचारला की कोणत्या घटनादुरुस्तीने नवीन भाषा समाविष्ट करण्यात आल्या तर ती फक्त 21, 71 आणि 92 होती. फक्त 96नं काय झाले तर फक्त तिचं नाव बदललेलं आहे भाषेचं, त्यामुळे 96 येणार नाही, हे लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया. धुळे 1857च्या उठावामध्ये नेतृत्व कोणी केलं होतं धुळे ठिकाणी? धुळे म्हणजेच खानदेश, तर तिथे नेतृत्व कोणी केलं होतं? खाजा सिंगने केलं होतं. खाजा सिंग, खावर्ण खाजा सिंग. ठीक आहे. आणि त्यांना सहकार्य कोणी केलं होतं तर भीमा नाईक, परत भागोजी नाईक आणि हिरानं त्यांना सहकार्य केलं होतं. परत एक महात्मा गांधीजीवरती पण प्रश्न होता, पण तो कोणता होता ते मला समजलेला नाही. ठीक आहे. त्यामुळे पुढचा प्रश्न बघूया. ASEAN India maritime cooperation year विचारलेला आहे, तर ते कुठलं घोषित केलेलं आहे? 2026 घोषित केलेलं आहे. म्हणजेच काय झालं होतं, 22वी आशियन इंडिया समिट झाली होती. कुठं झाली होती तर क्वालालंपूर मलेशियामध्ये झाली होती. तिथे निर्णय काय झाला की भारत सागरी सहकार्य वर्षाची घोषणा केली आणि किती तर 2026ला 2026 हे वर्ष घोषित केलेलं आहे. काय म्हणून घोषित केलं तर भारत सागरी सहकार्य वर्ष. ठीक आहे. आणि कुठं बैठक झाली हे सुद्धा लक्षात ठेवा, तर क्वालालंपूर मलेशियामध्ये झाले. कितवी? 22वी. पुढचा प्रश्न बघूया. ऑपरेशन हिंटरलँड ब्रेव हे कशाच्या रिलेटेड आहे? तर ते अंमली पदार्थ विरोधी ऑपरेशन होतं, जे की वर्धा महाराष्ट्रामध्ये राबवलं होतं. आता हे कोणी राबवलं होतं? तर DRI म्हणजेच महसूल गुप्तचरने राबवलं होतं. डायरेक्टिव्ह DRI म्हणजे काय तर डायरेक्टरेट ऑफ रेव्हेन्यू इंटेलिजन्स यांनी ते राबवलं होतं. आणि हे मेफेड्रोन उत्पादन सुविधाच्या रिलेटेड होतं, म्हणजे त्यांना काय करायचं होतं तर ते उद्ध्वस्त करायचं होतं, त्यामुळे त्यांनी अंमली पदार्थ विरोधी हे ऑपरेशन राबवलं होतं. नाव काय होतं तर ऑपरेशन हिंटरलँड ब्रेव. ऑपरेशनचं नाव लक्षात ठेवा. आणि कोणी राबवलं तर DRIने राबवलं होतं. परत गोपाळबाबा वलंगकर यांच्यावरती प्रश्न होता, त्यांनी त्यांचं कार्य कशाच्या रिलेटेड आहे असं विचारलं तर त्यांचं कार्य कशाच्या रिलेटेड आहे तर अस्पृश्यता निर्मूलनाचं त्यांनी कार्य केलेलं आहे. आणि त्यांचं एक महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे त्यांचं पुस्तक. पुस्तक कुठलं आहे त्यांचं तर विटाळ विध्वंसक हे त्यांचं पुस्तक आहे. हे पुस्तकसुद्धा लक्षात ठेवा. आणि हे फुलेंचे शिष्य होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न आहे बाबा आमटे त्यांचं कार्य कशा रिलेटेड आहे असा प्रश्न होता, तर त्यांचं कार्य हे कुष्ठ रोग्यांच्या साठी आहे बाबा आमटेंचं. पुढचा प्रश्न, डॉक्टर डी नागेश्वर रेड्डी यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला, ते कुठचे आहेत असा प्रश्न डायरेक्ट होता. आता रेड्डी ह्या सरनेमवरून समजत ते लगेच समजते की ते साऊथचे असणार आहेत, तर तसा ऑप्शनही होता, ते तेलंगणाचे होते. ठीक आहे. आता त्यांना वैद्यकीय या क्षेत्रामध्ये भेटलं आहे आणि ते असे एकमेव डॉक्टर आहेत की ज्यांना तिन्ही भेटलेले आहेत. म्हणजे कुठले कुठले? पद्मश्री, परत पद्मभूषण आणि पद्मविभूषण, असे तिन्ही भेटलेले एकमेव डॉक्टर आहेत ते. हा पॉईंट महत्त्वाचा आहे, त्यामुळे लक्षात ठेवा. 2002मध्ये त्यांना पद्मश्री मिळाला होता. परत 2016मध्ये त्यांना काय मिळाला? पद्मभूषण आणि पद्मविभूषण आता 2025मध्ये मिळाला. असे हे एकमेव डॉक्टर आहेत की ज्यांना हे तिन्ही भेटलेले आहेत आणि त्यांचं क्षेत्र लक्षात ठेवा, वैद्यकीय क्षेत्र आहे, त्यांचं राज्य तेलंगणा आहे. ठीक आहे. नाव काय त्यांचं तर डॉक्टर डी नागेश्वर रेड्डी.
हे सर्व GSचे मेमरी बेस्ड क्वेश्चन घेतलेले आहेत. आता मराठी सेक्शन बघूया. कृपणचा समानार्थी शब्द विचारलेला होता, तर कृपणचा समानार्थी शब्द काय आहे? तर कंजूस आहे. कंजूसला काय म्हणतात? तर कृपण म्हणतात. शेंडीला फुले फुटणे असा वाक्यप्रचार विचारलेला होता. तर वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? तर एखाद्या मोठ्या कार्यामध्ये छोटी मोठी जे छोटे जे अडथळे येतात ते उद्भवणे, त्याला काय म्हणायचं? तर शेंडीला फुले फुटणे. म्हणजे मोठ्या कार्यामध्ये छोटी कार्य उद्भवणे, त्याला म्हणायचं शेंडीला फुले फुटणे. पॅसेज 2 होते, ठीक आहे, 3-3 प्रश्नांचे असे 2 पॅसेज होते. परत संयुक्त क्रियापदावरती प्रश्न होता. संयुक्त क्रियापद कशाला म्हणायचं? तर मुले खेळू लागली, हे पूर्ण जे आहे त्याला काय म्हणायचं? संयुक्त क्रियापद म्हणायचं. ठीक आहे. परत सर्वनामावरती क्वेश्चन होते. परत अनुमोदन, अनुमोदनचा समानार्थी शब्द विचारलेला होता वाटते की विरुद्धार्थी, दोन्हीपैकी काहीतरी विचारलं होतं. तर अनुमोदन म्हणजे काय? तर पाठिंबा किंवा समर्थन देणे. पुढचा प्रश्न आहे, कर नाही त्याला डर कशाला, ह्याची अपोजिट म्हण विचारलेली होती. ठीक आहे, कर नाही त्याला डर कशाला याचा अर्थ काय होतो? तर ज्यानं काही एखादा गुन्हा किंवा एखादी जर चूकच केली नाही तर त्याला कोणत्याही गोष्टीची म्हणजे भीती वाटणं गरजेचं नाही आहे, म्हणजे त्याला भेणं गरजेचं नाही आहे. ठीक आहे, तर त्याला अपोजिट कुठली येईल? तर खाईल त्याला खवखवे, खाईल त्याला खवखवे. खाई त्याला खवखवेचा अर्थ काय होतो? तर ज्याने काही चुकीचं केलेलं असतं त्याच्या मनात सारखी भीती वाटत असते त्याला. ठीक आहे, म्हणजे त्याच्यासारखी धाकधूक लागलेली असते, हे त्याची विरोधार्थाची म्हण झाली. असे प्रश्न मराठीचे होते. आता पुढचं इंग्लिशचं बघूया. इंग्लिशमध्ये व्हॉइसवर 2 क्वेश्चन होते, परत स्पीचवरती सुद्धा 2 ते 3 क्वेश्चन होते, टेन्सवरती पण क्वेश्चन होता. परत त्याच्यामध्ये एक ईचचा रूल विचारला होता. ईचचा रूल तुम्हाला सांगतो मी थोडक्यात. ईच नंतर हा जर नाऊन आलं तर ते नाऊन सिंग्युलर घ्यायचं, त्याच्यानंतर वर्ब हे वर्बसुद्धा सिंग्युलरच घ्यायचं. जसं की एक्झाम्पल सांगतो, Each student has a book. ह्याच्यामध्ये स्टुडंट हे नाव नाही, हे कसं घ्यायचं? सिंग्युलरच घ्यायचं. परत वर्ब हे सुद्धा हॅज सिंग्युलरच घ्यायचं. जर इथं स्टुडंट्सला येस लागलं तर ते चुकतं वाक्य, आणि जर इथं वर्बच्या जागी हॅच्या जागी जर हॅव आलं तर ते सुद्धा चुकणार आहे. ठीक आहे, हा एक नियम झाला. आणि दुसरा एक नियम आहे की इच नंतर जर ऑफ आलं तर त्याच्यानंतर जो येणारा जो नाऊन असतो तो प्लुरल घ्यायचा, आणि त्याच्यानंतर जो वर्ब असणार आहे तो मात्र फक्त सिंग्युलरच घ्यायचा. म्हणजे दोन्ही ठिकाणी वर्ब हे सिंग्युलरच येणार. ठीक आहे, ह्याचं एक्झाम्पल सांगतो तुम्हाला एक.
थांबा जरा, Each of the cars is red. आता ईच ऑफ आलं, त्याच्यानंतर जे नाऊन येणार आहे ते मला प्लुरलमध्ये पाहिजे आणि जे वर्ब असणार आहे ते मला फक्त सिंग्युलरमध्येच पाहिजे. इथं जर आर आलं तर ते चुकलं आणि इथं जर फक्त कार आलं तर ते सुद्धा चुकलं आहे, हे लक्षात ठेवा ईचचा रूल. पुढचा प्रश्न बघूया. पॅसेज आला होता. परत आर्टिकलवरती क्वेश्चन होता. आर्टिकलमध्ये इयरचा शब्द होता, त्याच्या आधी कुठला पूर्ण सेंटेन्स होतं आणि इयर शब्द होता, त्याच्या आधी कुठला आर्टिकल हे विचारलं होतं, तर तिथे काय येणार? अ इयर येणार. ठीक आहे, आपण म्हणतो अ इयर अगो. ठीक आहे, अ आर्टिकल येते. परत सबस्टॅन्शियलचा सिनॉनिम विचारला होता पॅसेजमध्ये, तर सबस्टॅन्शियलचा अर्थ काय असतो? लार्ज, म्हणजे एका मोठ्या प्रमाणात लार्ज. तर त्याचा अपोजिट काय येणार? नेग्लिजिबल. हा असा ऑप्शनमध्ये होता, म्हणजे काय तर स्मॉल थोडक्यात. पुढे एक फॉरफिट होता, पण तो क्वेश्चनमध्ये नव्हता, तर तो बहुतेक कदाचित काहीतरी ऑप्शनमध्ये होता. तर फॉरफिट म्हणजे काय? लूज ऑर गिव अप किंवा सरेंडर हा त्याचा अर्थ होतो. परत सुडोनियम हा सुद्धा होता, त्याचा अर्थ काय होतो? A name use by someone किंवा समबडी, म्हणजे थोडक्यात मराठीत टोपण नाव, त्याला काय म्हणायचं? सुडोनियम म्हणायचं, लक्षात ठेवा. हे सर्व होते इंग्लिशचे क्वेश्चन बघितले आपण थोडक्यात. आणि रिझनिंगचे तर मॅथ्सचं तर ॲप्टिट्यूड तर काय नव्हतं, फक्त रिझनिंग होते. रिझनिंगमध्ये ABC पॅटर्नवरती क्वेश्चन होते, परत संख्या मालिका नंबर जे नंबर सिरीजवरती क्वेश्चन होते, परत चिन्हांची अदलाबदली म्हणजे बेरीजला वजा बाकी म्हटलं, गुणिलेला भागाकार म्हटलं, ही जे चिन्हांची अदलाबदली होती त्याच्यावरती क्वेश्चन होते. आणि लाईन पॅटर्न होते, म्हणजे असे लाईन दिले होते, म्हणजे ABC, परत एखादा सिम्बॉल, परत नंतर डी, परत नंतर एखादा सिम्बॉल, असं परत नंतर असं म्हटलं होतं की सिम्बॉल, परत नंतर सी म्हणजे अक्षर, परत नंतर सिम्बॉल, अशी पॅटर्न असलेली किती आहेत जोडे आहेत असं विचारलेलं होतं. असे रिझनिंग होतं, सोपं होतं, आउट ऑफ घेण्यासारखं होतं. पेपर हा जर बघायला गेलं तर मॉडरेट लेवलचा होता. ठीक आहे, आशा करतो तुम्हाला हे जे मी विश्लेषण केलं ते आवडलं असेल. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला असेल तर हा व्हिडिओला नक्की लाईक करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि तसेच अजून तुम्ही आपल्या Telegram Channel वरती जर जॉईन झाला नसेल तर तिथेही नक्की जॉईन व्हा. आपण तिथे सर्व परीक्षेचे लेटेस्ट अपडेट देत असतो, त्यामुळे नक्की तिथे जॉईन व्हा. त्याची लिंक मी तुम्हाला Description बॉक्समध्ये देईल. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया. जय हिंद.